अं, जय शिवराय मित्रांनो, मी rohitbare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आहे आपल्या लाडक्या बहिणीचा बड्डे आहे. तर आज आपण कसा सेलिब्रेट करणार आहोत ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आज सुरू करूया व्हिडिओला. आज माझ्या बहिणीचा बड्डे आहे आणि बघा कशी नटून तटून तयार आहे ती. तिच्याबरोबर आपली तिची भाची आहे, मावशी भाची, मावशी छोटी आहे आणि भाची मोठी आहे.
आणि हा माझा आहे मामा, लाडका मामा.
हां, असा सगळ्यांचा आता नटापटा तयार झालेला आहे. आपण आता थोड्या वेळात केक कापणार आहोत, त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया व्हिडिओ.
आणि बिर्याणी सुद्धा आहे, व्हेज नॉन व्हेज.
आज स्पेशल खास बिर्याणीमध्ये आहे तिच्याकडून.
तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
हा, पुढे बोल. जर आपण व्हिडिओवरती नवीन असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंट सुद्धा करा की व्हिडिओ कसा वाटला.
परत या, परत या. हो, शॉर्ट घेतला नाही तो. हो, जरा हसा की.
जा करा जा.
होणारच का माईकमध्ये
असा टीव्ही वर येणार आहे.
दोन्ही दोन्ही माईक तर काय आरतीला उभे राहिलेत की काय? नाही घेणार आहे, नाही घेणार. कट कट कट.
गेली पाल्या पाठी तुझ्या बाकी. संपूर्ण बारे परिवार असा एका ठिकाणी आलेला आहे.
आमच्या दापोलीत एवढी माणसं आहेत काय?
नाही नाही, खरंच आहे एकदम.
आमच्याकडे बघा किती माणसं आहेत.
बर्थडे.
चल तू चल.
मांग नसतो राहायला.
नाही, पणाला नाही.
झाली.
एक एक एक.
आता तिथून व्हिडिओ करतो.
एक मिनिट, हे एक मिनिट. आलं काय? खाली बघ, खाली बघ. हा बस, वर बघ.
हे बघा, हा मनूचा भाऊ आहे. आज बघूया तो आज आपल्याला पार्टी, बर्थडे काय पार्टी देतो ती.
केक आहे आणि व्हेज बिर्याणी, नॉन व्हेज बिर्याणी.
आणि
बस.
घरात जायचं. ओके. हे बघ कशी खाते. हे बघा, चार प्लेट झालेली आहे. पळते बघा कशी काय घेऊन.
तर आपला व्हिडिओ आता आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. तर हिचा आज बर्थडे होता, खूप गर्दी आहे इकडे तिकडे. तर आज खायला स्पेशल बिर्याणी आणि खूप मोठा केक होता. तर आता तुम्ही बिर्याणी खाताना आमचा व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. ते आज बर्थडे आहे, तर किती गर्दी आहे, तुम्ही पण या इकडे. सगळं हा, परत कर, परत.
हा हो, ती बघ कशी लपून खाते ते बघ, दादाच्या पाठी लपून खाते बघ कशी ती. हे बघा आमच्या नियोजनाचा बादशाह आज व्यवस्थित पूर्णपणे नियोजन त्याने केलेलं आहे संपूर्ण. इकडे बघ अक्षय, इकडे बघ अक्षय. हे बघा नियोजनाचा बादशाह आजचा.
लास्टला बसलो पण लोकांच्या आधी सुरुवात केलीस. फोटो काढ आणि
केलंच काय? हे बघा कसा लोड घेऊन घेऊन जेवते.
मेकअप का माझ्या यावाला दीदीने केलंय. तिचा मेकअप किती सुंदर. डोळे बंद कर. तिचा आयशॅडो बघा, आयशॅडो. डोळे बंद कर. हा आहे सम्मेश्वर वरचा, सेम आमचा काका.
नमस्कार समीक्षरवाले, नमस्कार. असं बोलतात ना, असं बोलतात ना, असं बोलतात ना.
दसरे आपला आपला काय चुलता ना?
पप्पा.
आपला.